हरिपाठात लक्ष नसेल काय अजिबात. आणि कुत्रं मागे लागल्यासारखा आपला हरिपाठ असतो, गडबड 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 देवाच्या दरबार. हे चहा झाला की नाही का? सगळं लक्ष चहा कर. पण हरिपाठ चांगला म्हणतोय का? सगळा चुकीचा, सगळा चुकीचा हरिपाठ. ना म्हणतो जप कुठं जाईल बापू, आता कुठं जाईल का कोटी जाईल, कुठं जाईल का कोटी जाईल, कोटी. परंतु काय म्हणतो, नाममंत्र जप कुठं जाईल बापा, आता कुठं घालवतो कोणास ठाऊक. सगळा चुकीचा हरिपाठ असतो. आणि पुढं भजे खा त्वरित भावनायुक्त, भजे खा. माऊलीने काय म्हटलेलं आहे? भजे का त्वरित भावनायुक्त. परंतु काय म्हणतं, भजे खा हॉटेलमध्ये, हॉटेलमध्ये, हॉटेलमध्ये. सगळा चुकीचा हरिपाठ असतो आपला. आपला म्हणजे काय काय लोकांचा, पण हरिपाठ चुकीचा. भजन तर चांगलं म्हणावं, भजन देखील चुकीचं बरं का महाराज. मी कानानं ऐकले, कीर्तन झाल्यानंतर मी जागराला बसलो. जागर म्हणजे एखादा अभंग म्हणावा चला. आणि मी कोणता अभंग म्हणला सांगू का? गात जागा गात जागा गात जागा. माझ्या शेजारचं काय म्हणत होतं माहिती आहे? माझ्या शेजारचं काय म्हणत होतं? खात जागा खात जागा. मी म्हणायचो गात जागा, ती म्हणायचं खात जागा. आता कसा मेळ घालायचा सांगा. भजन ते ओंघळवाणे नरका जाणे चुकेना. हरिपाठ चुकीचा, भजन चुकीचं. बर शेवटची आरती माऊलींची ती तर चांगली म्हणा तू. मी कानानं ऐकले महाराज. एक जण कसा आरती म्हणला माहिती का? आवतावर पांडुरंग, आवतावर आवतावर देवाला आव धराय लाव आणि तू बांधा उभा राहा. अशा लोकांना ज्ञानोबाराय काय म्हणतात? अनंत वाचाळ बळती अनंत वाचाळ बळती त्या कैचा गोपाळ पावे हरी, पावे हरी. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हा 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 वा वा. अनंत वाचाळ बळती बरुळ त्या कैचा गोपाळ पावे हरी. या मुखानं काय करा? हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. याला म्हटलं जातं वाचन शरणागती. कायन शरणागती आपण पाहिली, वाचन शरणागती आपण आताच पाहिली. मुखानं देवाचं नाव घेतलं आणि मनानं शरणागती आता आपल्याला पाहायची आहे. अंतकरणातून, मनातून अर्जुना मनमना भव मद्भक्तो, भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात मनमना भव मद्भक्तो मद्याजी माम नमस्कुरु मामे वैशेषयुक्तैव मात्मानं मत्परायणः. अर्जुना तू मन हे मीची करी, माझिया भजनी प्रेमधरी, सर्वत्र नमस्कारी मजे काती. याला म्हटलं जातं मनानं शरण जाणं. गोविंद गोविंद मना लागली या छंद, मग गोविंद ते काय भेद नाही देवा तया. याला म्हटलं जातं मनानं शरण जाणं. असं सर्व भावना त्या भगवंताला शरण जा. तेव्हा तो भगवान परमात्मा काय करेल? तुम्हाला उतरील पार भव दुस्तर नदीचा. तुकोबाराया इथपर्यंत आम्हाला कळालं. कोणत्या देवाला शरण जायचं त्याचं नाव आम्ही पाहिलं, सांगितलं तुम्ही आम्हाला. कोणतं गाव आहे तेही सांगितलं. पंढरपूर पाटणी गा महाराज सार्वभौम, पांडुरंग दीन बंधू जयाचे ते नाम, आंधळ्या जीवीचे जाणी तो वरम, म्हणून या गोगा देई माझे मजवरी पंढरपूर पाटणी गा महाराज सार्वभौम. तुकोबाराया कुणाला शरण जायचं त्याचं नावही आम्ही तुमच्याकडून ऐकलं, गावही पाहिलं आणि कसं शरण जायचं हे तुम्हाला आम्हाला सांगितलं.
इथं बस, पुढं सर.
कायेनं वाचन आणि मनानं शरण जायला सांगितलं. असं शरण गेल्यानंतर फायदा काय? फायदा दुसऱ्या चरणात सांगतात, तो हा उतरील पार भव दुस्तर नदीचा.
उठून इथं बसा, पुढं बसा, खाली बसा, मागं बायका लय आहेत. सरा मागं, ओ सरा पुढं,
भव म्हणजे संसार. या संसारूपी सागरातून तो भगवान परमात्मा आपल्याला मुक्त करेल.
उठून पुढं बसा, खाली बसा.
कारण त्याचं ब्रीद काय आहे? अनन्याश्चिंतयंतो मां ये जना परिपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्.
ओ सरा मागं लय आहेत, सरा पुढं,
गतिर्भर्ता प्रभू साक्षी, जो मज होय अनन्य शरण त्याचे निवारी मी जन्म मरण.
खाली जावा, खाली खाली जावा.
या लागी शरणागता शरण मीची एकूण.
ओ सरा पुढं,
तुहा उतरिल पार भव दुस्तर नदीचा.
पुढचे सरा पुढं.
तो भगवान परमात्मा आपल्या या संसारातून मुक्त करेल. संसार कशाला म्हणतात? पुनरपि जनम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम. यह संसार खलु दुस्तारे. पुन्हा पुन्हा जन्माला येणं, पुन्हा पुन्हा मरणं, याचं नाव आहे संसार. उपजे ते नाशे, नाशले ते पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. जन्मापेक्षा सगळ्यात मोठं भय कशाचं आहे? बोला लवकर. मरणाचं आहे. मरू वाटतं का कुणाला? आगा मरहा बोलून साथी. मरण हा शब्द देखील कानाला ऐकू वाटत नाही महाराज. बर का, बर का. असंच एके ठिकाणी माझं कीर्तन. बसा बसा लवकर बसा. असंच एके ठिकाणी माझं कीर्तन आणि कीर्तनामध्ये विषय निघाला, देह जाईल जाईल त्याचे काळोबा खाईल. आणि मी सहज बोलून गेलो कीर्तनात. भरपूर लोक होती, भरपूर समाज होता आणि मी सहज बोललो, या गावातली सगळी लोक मरणार आहेत. मी काय म्हणलो, तुमच्या का चेहरे पडले? तिथलं नाही सांगत मी, त्या गावातलं सांगतो. मी सहज म्हणालो या गावातली सगळी लोक मरणार आहे. महाराज गंमत अशी, सगळी लोक रडायला लागले. अहो बायकाने तर हंबाडच पडायला सुरुवात केला. मोठमोठ्यानं बायका रडायला लागल्या, आम्ही मरणार, आम्ही मरणार, आम्ही मरणार. सगळ्या बायका मोठमोठ्यानं रडू लागल्या पहा. आणि त्या बायकांमध्ये एक म्हातारी होती पहा, ती मात्र हसत होती. का कोणाला तिला काय वाटत होतं? आजूबाजूला सगळ्याच बायका रडत होत्या, ती म्हातारी मात्र हसत होती. कीर्तन झालं आणि ती हसणारी म्हातारी माझ्या दर्शनासाठी आली. दर्शन घेतलं आणि मी सहज विचारलं, का आजीबाई, जेव्हा मी म्हटलं होतं या गावातली सगळी लोक मरणार आहेत तेव्हा सगळी लोक रडत होती. अहो तुमच्या आजूबाजूला सगळ्याच बायका रडत होत्या, तुमच्या आजूबाजूला सगळ्याच बायका रडत होत्या, आणि तुम्ही का हसत होता? अहो मोठमोठ्यानं तुम्ही हसत होता का सांगा, का हसत होता? तेव्हा ती म्हातारी म्हणली, महाराज मी मरणारी नाही. मी म्हणत ते कसं काय? अहो मी या गावचीच नाही.
आता मला सांगा, गावची नाही म्हणून ती काय मरणार नाही का हो? देह जाईल जाईल हो, देह जाईल जाईल. देह जाईल जाईल.